मी असं ऐकलंय, अ, तुम्ही सांगा ते बरोबर आहे की नाही ते, की अ, वाईच्या आजूबाजूला पांडवकालीन पण मंदिर आहे.
हं. हां. बरं.
तर पांडवकालीन मंदिर म्हणजे त्याचा काळ पुन्हा खूप बदललो बदलतो.
हं. बरोबर, बरोबर.
तर मग आपल्याकडे काही पुरावे आहेत का त्याच्याबद्दल की हे खरंच त्या काळातलं आहे?
हं, हं, हं. पांडवकालीन होता. हं, हं, हं. अ, कसं आहे, इतिहासाचा जेव्हा आपण अभ्यास करतो ना, इतिहासाचं संशोधन जेव्हा करतो, तेव्हा आपल्याकडे म्हणलं जातं की नो प्रूफ नो History. किंवा अजून एक अ, सनगराळी नावाचा एक भाग आहे, पेठ आहे वाईमध्ये. पूर्वी तो अ, जुना थोडासा wai गावाच्या बाहेर होता, आता तो वाईच्या हद्दीतच आहे.
हम्म, हम्म.
अ, तर हे सनगर नाव कशावरून पडलं? तर अ, सनगर समाजाची लोक ही हे अ, कापडाचं जे मी काम म्हणलं, तर हे कापडाचं काम बरेचसे करायचे. अ, सातवाहन पिरियडपासून सापडतो साधारण. मग आता वायदेश म्हणजे काय? तर वाय ही मूळची संस्कृत टर्म आहे. वायचा अर्थ होतो की अ, कापडावर कापडाचं विणकाम करणारी मंडळी, करणारी समाज थोडक्यात.
अच्छा. अच्छा.
तर वाईमध्ये या अ, कापडाचं विणकाम करणारी किंवा पोस्ट प्रोसेसिंग म्हणतो ना आपण, नीळ लावणे, कापडाचं रंगकाम करणे किंवा अजून काही त्याच्यावर कशिदा वगैरे असेल, तर हे कापडावर पोस्ट प्रोसेसिंग करणाऱ्या लोकांचं वाईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्य होतं.
हम्म, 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 हम्म. बरोबर. बरोबर. बर.
रादर असं म्हणता येईल की तो वाईचा मेन बिझनेस होता तेव्हाचा. आणि ते त्यामुळे हा वायदेश उल्लेख सातवाहनांच्या कागदपत्रामध्ये बघायला मिळतो आपल्याला.
अच्छा.
आणि मग त्या वायदेश च अपभ्रंश होत होत पुढं नंतर wai असं झालं.
हम्म. मी असं ऐकलंय, अ, तुम्ही सांगा ते बरोबर आहे की नाही ते, की अ, वाईच्या आजूबाजूला पांडवकालीन पण मंदिर आहे.
हम्म. हां. बर. हम्म.
तर पांडवकालीन मंदिर म्हणजे त्याचा काळ पुन्हा खूप बदललो बदलतो.
हम्म. बरोबर, बरोबर.
तर मग आपल्याकडे काही पुरावे आहेत का त्याच्याबद्दल की हे खरंच त्या काळातलं आहे?
हम्म, हम्म, हम्म. पांडवकालीन होता. हम्म, हम्म, हम्म. अं, कसं आहे, इतिहासाचा जेव्हा आपण अभ्यास करतो ना, इतिहासाचं संशोधन जेव्हा करतो, तेव्हा आपल्याकडे म्हणलं जातं की नो प्रूफ नो History. वाईतली जी मंदिरं म्हणा किंवा वाईविषयीच्या ज्या कथा आहेत की महाभारतातल्या असतील की अ, मत्स्यदेश म्हणून सुद्धा वाईचा उल्लेख होता वगैरे असे पण आहेत.
हम्म, हम्म.
तर ह्या इथल्या बऱ्याचशा आहेत या दंतकथा आहेत.
अच्छा.
हां. आणि मंदिरांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आपल्याकडे अशी म्हणण्याची पद्धत आहे की मंदिराची जास्ती History माहिती नसेल तर ते मंदिर पांडवकालीन आहे.
हम्म.
पण ती पांडवकालीन मंदिरं तशी नसतात, ती साधारण आपल्याकडे Maharashtra त जी बघायला मिळतात बऱ्यापैकी पश्चिम Maharashtra त, ती यादवकालीन असतील, शिलाहारकालीन मंदिरं असतील, ही दहाव्या अकराव्या शतकानंतरची मंदिरं बघायला मिळतात.
हम्म. अच्छा. बरोबर.
वाईचंही थोडंसं असं आहे. आणि बऱ्याचदा कसं होतं, काही कथा त्याला जोडून येतात किंवा काही घटना घडलेल्या असतात की जी ज्यामुळे त्या कथांना पुष्टी मिळते आणि मग तिथून तो एक लोकांची श्रद्धा असते आणि मग लोकांची ती श्रद्धा बसते की अरे हे पांडवकालीन आहे किंवा आता भीमानी खोरं मारलं तिथे वाईमध्ये आणि कृष्णा नदीचं पात्र त्यांनी बदललं, अशी एक कथा सांगितली जाते.
हम्म हम्म. बरोबर. हम्म. हा, तेच. हम्म.
किंवा पांडवगड वाईच्या जवळ आहे तर तो पांडवगडा पांडवांचं वास्तव्य तिथे होतं असंही म्हणलं जातं.
हम्म.
तर या लोकांच्या श्रद्धा असतात आणि माझं पर्सनल मत असं आहे की श्रद्धा लोकांच्या हा सुद्धा एक आपल्या संस्कृतीचा भाग आहे.
बरोबर.
त्यामुळं बऱ्याचदा ते जरी इतिहासाच्या परिमाणांमध्ये बसत नसलं तरी तो एक समाज जीवनाचा भाग आहे, त्यामुळे त्याच्याकडे सुद्धा तितक्याच पॉझिटिव्हली बघावं असं एक
बरोबर. म्हणजे ते चुकीचं आहे असं म्हणून चालणार नाही.
चुकीचं आहे असं म्हणून नाही चालणार त्याच्यामध्ये.
त्याची एक वेगळी कारणं आहेत आणि त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही.
हा, त्याची काही वेगळी कारणं आहेत, काहीच कारण नाही त्याला विरोध करण्याचं. कारण प्रत्येक गोष्ट ही इतिहासाच्या पटलावर बसेलच अशी नाही.
बरोबर.
पुढे जाऊन भविष्यात कधी संशोधन झालं तेवढ्या जुन्या इतिहासाचं आणि त्यातून जर काही गमती जमती या बाहेर आल्या तर तो इतिहास त्यावेळेस कळेलच नक्कीच.
हम्म. बरोबर. मगाशी आपण साधारण वाईचं भौगोलिक महत्व काय आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न केला.
हम्म. बरोबर. हम्म.
तर ह्याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की व्यापारसाठी म्हणजे व्याप जवळच कोकण आहे, तर व्यापारासाठी हे शहर किती महत्वाचं होतं?
हम्म. हम्म. हो.
कारण घाट रस्ते बरेच उतरतात वाईमध्ये, तर प्लीज त्याच्याबद्दल पण सांगा की व्यापारा व्यापार दृष्टीने हे शहर किती महत्वाचं होतं.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. हम्म. अ, व्यापाराच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर मी मगाशी जसं म्हणलं की कापड कापडाचा व्यापार हा वाईचा मूळ व्यापार होता.
हम्म हम्म. बरोबर.
आणि अ, वाईपासून पुढं गेलं की महाबळेश्वर आहे. महाबळेश्वर नंतर आंबेनळीचा घाट उतरला की अ, पोलादपूर लागतं, महाड, दाभोळ बंदर तिथून जवळ आहे.
हम्म. बरोबर.
आ, त्यामुळे हा व्यापारी अ, शहर wai होता असं पूर्णपणे नाही म्हणता येणार, पण व्यापारी मार्गावरचं एक गाव म्हणता येईल की जिथे अ, थोडंफार एक आध्यात्मिक महत्त्व पण त्या गावाला आहे आणि व्यापारी दृष्ट्या पण ते गाव अ, तसं आहे, बऱ्यापैकी शेती आहे.
हम्म.
कारण वाईचा एरिया जर बघितला, म्हणजे हे मी म्हणतोय ना हे जुन्या वाईचं आहे, म्हणजे जुनी wai म्हणजे कधीची, अ, साधारण तेराव्या शतकातली.
हम्म. बरोबर. हा. बर.
अर्थात नवी wai सुद्धा तीनशे वर्ष जुनी आहे, पण जुनी wai म्हणतो मी तेव्हा हे तेराव्या चौदाव्या शतकात, ते अगदी अ, शिवाजी महाराजांच्या काळापर्यंतची.
बरोबर. अच्छा.
हां, तर तसा तो एरिया बऱ्यापैकी लहान आहे.
हम्म.
व्यापारी दृष्ट्या डेव्हलप व्हावा असा नाही, पण हा कापडाचा व्यापार वाईमध्ये मोठ्या प्रमाणात होता त्या काळामध्ये.
हम्म.
शेती तर होतीच, कारण शेती तर आपलं Maharashtra चं काय अख्ख्या भारताचं ते मेन हे आहे उत्पन्नाचं साधन.
बरोबर.
तर हा कापडाचा व्यापार होता. मग आता त्याचे पुरावे कसे सापडतात आपल्याला, तर गावाच्या वेशी असतात. आता जुनी peshwe काळातली नोंद आहे की wai गावामध्ये जवळजवळ तेवीस ते चोवीस वेशी होत्या.
हम्म.
आता त्यातल्या तीन चार वेशी अजून शाबूत आहेत, पण ह्या वेशींची नावं ती त्या पद्धतीची होती.
बरोबर.
किंवा अजून एक सनगराळी नावाचा एक भाग आहे, पेठ आहे वाईमध्ये. पूर्वी तो जुना थोडासा wai गावाच्या बाहेर होता, आता तो वाईच्या हद्दीतच आहे.
हम्म. हम्म.
तर हे सनगर नाव कशावरून पडलं, तर सनगर समाजाची लोक ही हे कापडाचं जे मी काम म्हणलं तर हे कापडाचं काम बरेचसे करायचे. तर ह्या लोकांची वस्ती तिथे होती, म्हणून त्या पेठेला सनगर आळी, आळीला सनगर आळी असं म्हणलं जायचं.
हम्म.
त्याच्यानंतर एक निळारी वेश नावाची वेश, त्याचा एक उल्लेख आपल्याला जुन्या कागदपत्रांमध्ये सापडतो. तर ही निळारी वेश काय आहे, तर निळकाम करणारे जे लोक आहेत कापडावर, तर या निळकाम करणाऱ्या लोकांची वस्ती या वेशेच्या आसपास होती, म्हणून त्या वेशीला नाव दिलेलं आहे निळारी वेश.
हम्म.
आता ती वेश नाही आहे वाईमध्ये, पण जुन्या अगदी sardar raste च्या काळातल्या कागदपत्रांमध्ये पण निळाऱ्या वेशात निळारी वेशाचा उल्लेख आपल्याला सापडतो त्याच्यामध्ये.
हम्म.
त्यामुळे हा थोड्या प्रमाणात व्यापार होता आणि बहुतांशी तीर्थक्षेत्र म्हणूनच wai पहिल्यापासून डेव्हलप झालं. पण अगेन तीर्थक्षेत्र जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याला सुद्धा एक इकॉनॉमिक बॉर्डर असतेच, नाही म्हणलं तरी, कारण कुठलंही तीर्थक्षेत्र जेव्हा डेव्हलप होतं तेव्हा त्याच्या भोवतीनी त्या गावाचं, त्या ठिकाणाचं इकॉनॉमिक्स हे फिरत राहतं बऱ्याचदा, असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल.
हम्म. बरोबर.
त्यामुळं तसा तो त्या दृष्टिकोनातनं wai डेव्हलप झालेलं होतं त्या काळामध्ये, अगदीच अगदीच म्हणता येईल.
अच्छा. म्हणजे आणि आता तुम्ही म्हणताय की इथे कापड रिलेटेड काम चालत होतं, तर त्याचे काही आत्ता कोणी आहेत का जे अजूनही त्या रिलेटेड काम करतात किंवा त्यांच्याकडे काही अवशेष आहेत जुन्या गोष्टी?
हम्म. हम्म. अं, अवशेष असे नाही आहेत. काय झालं, नंतरच्या काळामध्ये हा व्यापार वाईतला बंद पडला पूर्णपणे.
अच्छा.
साधारण तेराव्या चौदाव्या शतकामध्ये दुर्गादेवीचा दुष्काळ आला पश्चिम Maharashtra त, मोस्टली पुणे, सांगली, satara, कोल्हापूर या भागामध्ये.
हम्म.
या दुर्गादेवीच्या दुष्काळामध्ये जवळजवळ पाच ते सहा वर्ष पाऊस नव्हता. पाच सहा वर्ष पाऊस नाही हा खूप मोठा फॅक्टर आहे.
बर.
त्यामुळे शेतीवर इफेक्ट झाला, शेतीवर इफेक्ट झाला की बाकीच्या व्यवसायांवर इफेक्ट झाला.
हम्म. बरोबर.
त्यामुळं बरीचशी लोकं ही वाईतनं सोडून, गाव सोडून निघून गेली, दुसरीकडे शिफ्ट झाली.
हम्म.
त्यामुळे हा जो कापड व्यवसाय होता हा कापड व्यवसाय वाईचा तिथेच थांबला, तिथेच बंद पडला.
हम्म. थांबला.
म्हणजे आत्ता त्याचे काही पुरावे किंवा ते काम अजून कोणी करतंय असं नाही मिळत.
हम्म.
पण त्यातली एक गंमत अशी आहे, आता रिसेंटलीच काही दिवसांपूर्वीच माझा काही लोकांशी संपर्क झाला, तर ह्या तेव्हा जे लोक वाईतनं सोडून गेले दुर्गादेवीच्या दुष्काळात, तर ही लोक त्या लोकांचे वंशज आहेत असं त्यांच्याकडून मला कळलं.
हम्म. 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 अच्छा.
तर त्यांचे जे कोण आजे पणजे असतील तर त्यांनी अशा ह्या सगळ्या कथा त्यांना सांगितलेल्या आहेत की आपले पूर्वज वाईमध्ये असायचे, त्यांचा असा असा कापडाचा व्यवसाय होता आणि अशी मंडळी आहेत.
हम्म हम्म.
आणि ही मंडळी कुठे बघायला मिळतात, तर तेव्हा ते जे वाईतनं उठून गेले ते साधारणपणे विदर्भामध्ये बुलढाणा असेल, नागपूर भागात असेल, इकडे शिफ्ट झाले.
हम्म. हम्म.
काही लोक धुळे, जळगाव, खानदेशात शिफ्ट झाले, काही छत्तीसगड साईडला गेले, गुजरात साईडला काही लोक शिफ्ट झाले. तर ह्या लोकांच्या अजून तिथेही आहेत आणि त्यांना माहिती आहे हा इतिहास, आणि ते लोक अजूनही सांगतात की हो आमचे पूर्वज वाईमध्ये होते आणि त्या दुर्गादेवीच्या दुष्काळामुळं आम्ही तिथनं वाईतनं स्थलांतरित झालो, ते आम्ही आता इकडचेच झालो.
हम्म. हम्म.
पण आहेत असे लोक वाईत मिळणार नाहीत, पण हा बाहेर अगदीच आपल्याला नक्कीच बघायला मिळू शकतील.
पण बाहेर आहेत.
<clears throat>
अच्छा. आणि अ, आता तुम्ही जस्ट उल्लेख केला की अ, धार्मिक केंद्रस्थान wai बनलं ते.
हम्म. हो हो
तर असं म्हणतात की अ, wai हे दक्षिण काशी आहे.
हो बरोबर.
तर मग त्या ते दक्षिण काशी आहे असं म्हणण्याचा जो उल्लेख सापडतो आपल्याला किंवा म्हणतात लोक, त्याचं कारण काय?
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे ते कधीपासून व्हायला लागलं?
हां. आता काय आहे, दक्षिण काशी नाशिकला पण म्हणतात, वाईला म्हणतात, नाशिकला पण म्हणतात.
बरोबर.
वाईला स्पेसिफिकली दक्षिण काशी म्हणण्याचे एक दोन फॅक्टर्स खूप महत्वाचे आहेत.
हम्म.
की काशीला जर आपण वाराणसीला गेलो तर तिथल्या जी मंदिरांची रचना आहे की आता ग गजाननाचं धुंडी विनायकाचं मंदिर असेल, त्याच्यानंतर काळभैरवाचं मंदिर आहे काशीमध्ये, वाराणसीचं बोलतोय मी, त्याच्यानंतर मेन काशी विश्वनाथाचं मंदिर तर आहेच आहे, आणि त्याच्यानंतर कवडी मातेचं मंदिर काशीमध्ये बघायला मिळतं.
हम्म. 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 बर बर.
तर ही जी काशीमधली रचना आहे ही अशीच रचना वाईमध्ये बघायला मिळते मंदिरांच्या बाबतीत.
अच्छा. अच्छा.
तर मेन हे कारण असू शकतं की वाईला दक्षिण काशी म्हणलं गेलेलं आहे.
बर.
आणि कृष्णा नदी तर आहेच आहे, कृष्णा नदीचं महात्म्य पहिल्यापासून आहेच आहे. म्हणजे कृष्णा हे नाव सुद्धा आता त्याच्या भोवती कथा अनेक येतात पुराणातल्या वगैरे, पण इतिहास संशोधकांनी जे मत मांडलेलं आहे गहखरेंसारख्या, ही कृषकांची नदी म्हणजे शेतकऱ्यांना पाणी पुरवणाऱ्यांची नदी, पाणी पुरवणारी नदी म्हणून तिचं नाव कृष्णा आहे, असं काही इतिहास संशोधकांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
कारण कृषक नदी असं कृष्णा नदीला आंध्र प्रदेशात अजून काही ठिकाणी म्हणलं जातं.
अच्छा.
हा, त्यामुळं तो त्यातला एक भाग झाला.
हम्म.
आणि ही मंदिरं वाईमध्ये अजूनही बघायला मिळतात. आता त्या मंदिरांची रचना बदलली आहे, नव्वद टक्के मंदिरांची नावं तीच आहेत, काही मंदिरांची नावं पण बदलली गेलेली आहेत.
हम्म.
पण हे मेन कारण आहे की वाईला दक्षिण काशी म्हणलं जातं. आणि हा म्हणजे असा बऱ्याचदा समज होतो की peshwai सुरू झाली किंवा sardar raste जसे वाईमध्ये शिफ्ट झाले तसं वाईमध्ये वेदाध्ययन वगैरे हे सगळे प्रकार वाढले, पण ते तसं नाहीये.
हम्म, हम्म. हम्म.
वाईमध्ये वेदाध्ययन हे शिवछत्रपतींच्या काळामध्ये सुद्धा होतं. त्याचे संदर्भ सापडतात की अनेक वेदमूर्तींना महाराजांनी दान दिल्याचं म्हणा किंवा वर्षासन लावून दिल्याचे आपल्याकडे कागदपत्र उपलब्ध आहेत. आणि त्यामुळे वेदाध्ययन हे वाईमध्ये पहिल्यापासून आहे, अजूनही चालतं. आणि म्हणजे <clears throat> त्यामुळे दक्षिण काशी या नावाला पूरक या खूप गोष्टी वाईमध्ये आहेत.
हम्म.
आणि त्यांनी एकंदरीत बघितलं की परिस्थिती काय आहे, फारसं शेतीत बरंच नुकसान झालेलं आहे, व्यवसाय थांबलेले आहेत.
हम्म.
आणि त्याचा दादाजी नरसो नावाचा एक, आता हा सरदार होता का त्याचा मंत्री होता हे नाही सांगू शकत आपण, पण दादाजी नरसो हे नाव ऐतिहासिक का कागदपत्रांमध्ये येतं एक दोन ठिकाणी.
हम्म.
तर त्या दादाजी नरसोला त्यांनी जबाबदारी दिली की या गावाचं पुनर्वसन करायचं आहे. मग त्या दादाजी नरसोनी पेठा काही वसवल्या असतील किंवा आधीच्या पेठा होत्या त्या रिनोव्हेट केल्या.
बसवल्या. हम्म.
काही व्यापारी मंडळींना त्यांनी आमंत्रण दिलं, ती व्यापारी मंडळी वाईमध्ये स्थायिक झाली.
हम्म.
शेती तर शेतीला परत चालना थोडीशी दिली. आणि तेव्हा नंतरचा जर इतिहास बघितला तर लक्षात येतं की हे बहमनींनी का केलं.
मित्रांनो, हा एपिसोड कसा वाटला हा नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि तुम्हाला कुठले कुठले अजून विषय जर जाणून घ्यायचे असतील तर ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला वाईबद्दल काही नवीन गोष्टी माहिती असतील की ज्या कोणालाच माहीत नाहीत त्या पण तुम्ही कमेंट्समध्ये नक्की मेन्शन करा. तर फॉलो करायला विसरू नका आणि आमच्या इन्स्टा चॅनलला तुम्ही फॉलो केला म्हणजे तुम्हाला नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स मिळत राहतील. Thank you.